हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात सगळेजण? सगळ्यांना जय भीम. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 10. तर आत्ताच माझं जेवण झालं आणि ना आज थोडं डोक्यावरचा भार जो आहे तो हलका झालेला आहे, कारण का 3 ऑर्डर ज्या आहेत त्या कंप्लीट झालेल्या आहेत. तर मागच्या वेळी जो मी व्हिडिओ टाकलेला होता की नवरीचे ब्लाऊज होते आणि नवरीचे ब्लाऊज जे आहेत ते कोळपेवाडीवरून आपल्याकडे आलेले होते. तर एवढ्या लांबून येऊन त्या अगदी म्हणजे अगदी समाधानी होऊन आणि फोन आलेला त्यांचा की ब्लाऊज अगदी सुंदर बसलेले आहेत, त्यांना खूप आवडले ब्लाऊज. तर मी आहे ना म्हणजे कॉस्ट म्हणजे पैशाच्या मानानं खूप कमी रेटमध्ये त्यांना ब्लाऊज जे आहेत ते स्टिच करून दिलेले आहेत. त्यामुळे त्या ब्लाऊज तर व्यवस्थित बसले, पण त्यांना डिझाईनसुद्धा खूप आवडलेले आहेत. पण आहे ना एवढं सगळं करूनही काय झालेलं आहे की अजूनही त्यांचं काम बाकीचं आहे थोडंसं. नवरीचं, नवरीच्या काकीचं आणि नवरीच्या कलवऱ्यांचं गेलं आहे, पण त्या दोन छोट्या ज्या कलवऱ्या आहेत ना त्यांचे माझे हात अगदी कामातून गेले. माझे जे नख आहेत ना अगदी त्याची आग होते. दुपारपासून सारखे मी स्टोन आणि जे मिरर वर्क आहे ते काढत आहे, पण तरी पण ते निघत नाही. तर तुम्हाला मी ते दाखवते. तर हे बघा, हे आहेत ते कलवरीचे ब्लाऊज. तर हा एक ब्लाऊज आहे बघा. तर याला आहे ना पूर्ण असं जवळून दाखवते मी. तर ह्याला या पद्धतीने वर्क होता आणि मोठ्या मापाचा हा ब्लाऊज होता म्हणजे घागऱ्यावरचा. तर ह्याला आहे ना आपल्याला चेन लावायची होती, तर इकडे मी ह्याला हे बघा चेन लावलेली आहे एका साईडने. तर हे जे साईडचं असतं ना आतलं, त्याला संपूर्ण आपल्याला जे म्हणजे मिरर होते किंवा मग हे बारीक बारीक वर्कचे स्टोन लावलेले होते, हे सगळे काढावं लागलेले आहेत. आणि ही जी स्लीव्ज आहे ना तुम्ही बघू शकता, हा जो कपडा आहे नेटचा हा मी गावातून आणलेला होता. याला आहे ना म्हणजे दुकानातूनच याला स्लीव्ज आलेल्या नव्हत्या आणि ही लेस जी आहे ती आपल्या जवळची आहे, म्हटलं खूप प्लेन दिसेल म्हणून मग हे मी माझ्या पद्धतीने लावलेली आहे लेस. तर ते आले तेव्हा एक बाही जी आहे ना ती तयार झालेली होती आणि दुसरी बाही जी आहे आणि साईड फिटिंग चैन लावायची बाकी होती, त्याच्यामुळे त्या ठेवून गेल्या आणि उद्या द्या असं मला त्यांनी सांगितलेलं आहे कोणाजवळ तरी. त्याच्यानंतर हा आहे त्यांच्याच घरचा छोट्या मुलीचा म्हणजे याच मुलीच्या बहिणीचा. तर ह्यालाही बाही वगैरे, तर आता ही छोटी आहे त्याच्यामुळे आपण हिला बाही नाही लावलेली आहे, पण खूप मोठा होता हा साईडने, तर भरपूर सारी फिटिंग करावी लागलेली आहे. यालाही जागी जागी मिरर दिलेले आहेत बघा. तर हे इतके पक्के लागले गेलेले आहे की नखाने म्हणजे खूप टाय करून तेव्हा ते निघालेले. तर ह्यालाही आपण चैन लावलेली बघा. तर मला आहे ना म्हणजे व्हिडिओ शूट करायचा होता, जेवढे ब्लाऊज होते ना तेवढे. तर नवरीचेच 8 ब्लाऊज होते, त्याच्यानंतर नवरीच्या चुलतीचे होते 4 ब्लाऊज आणि तिच्या कलवरीचे होते किती 2 3 3 ब्लाऊज होते, असे टोटल एवढे ब्लाऊज होते, 12-13 ब्लाऊज असतील. त्याच्यानंतर बघा बुद्धगयाला जाणाऱ्यांचं सगळे ब्लाऊज गेलेले आहेत. तर एका साडीवर त्यांना ब्लाऊज पीस नव्हता, तर हा पीस स्वतः आणून आता हा स्टिच करून द्यायचा आहे. तर असं काम आहे. तर हा आहे ना अजून कटिंग पण केलेली नाही आहे. आणि उद्या आहे आमच्या म्हणजे नातेवाईकांमध्ये दहाव्याचा प्रोग्राम आहे, तिकडेही जायचं आहे. तर आता हा जो ब्लाऊज आहे ना नेव्ही ब्ल्यू कलरचा, तर हा मी कटिंग करणार आहे लगेच कटोरीमध्ये. तर बघू माझी कटिंग किती वेळात होते, बघते मी, तुम्हाला पण दाखवते, शेअर करते कटिंग. तर हा जो कटिंगचा व्हिडिओ आहे ना, तर हा पण मी अपलोड करील. तर कशी फिटिंग झालेली आहे आणि हे ब्लाऊज कसे आहेत घागऱ्यांवरचे ते पण सांगायचं आहे. हा खालचा जो आहे ना गोल्डन मेहंदी मिक्स कलर आहे आणि हा वरचा जो आहे तो फ्रेश ऑनियन पिंक कलर आहे. तर माझ्या मैत्री वर्कसाठी मी आणि माझी जी स्टुडंट आहे आमचीच सोनू, तर तिच्याकडे दिलेलं आहे. तर ते शूट करायचं बाकी राहिलं, कारण का ती लेट आलेली होती, कुठेतरी एंगेजमेंटला ती गेली होती इथं बाजूला बाजूला एक गाव आहे येसगाव म्हणून तिथे. तर ती लेट आल्यामुळे मग व्हिडिओ शूट काय आम्ही केला नाही आणि तिचाही ब्लाऊज कट करायचा होता. बॅक साईडला बोटनेक आहे आणि फ्रंटला ओपन नेक आहे. तर बघू ती कशी तयार करून आणते. मी तिला कटिंग करून दिलेली आहे शिवायला, ती व्यवस्थित शिवते, फक्त तिला कटिंग जमत नाही आहे. तर आरीवर्कचा ब्लाऊज तयार होऊन आल्यावर तुमच्याबरोबर शेअर होणारच आहे. तर आत्ता ना हा ब्लाऊज जो आहे तो अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये मी हा कट करणार आहे मैत्रिणींनो. तर बघत राहायचे आहेत आपले व्हिडिओ आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आला नव्हता ना, तर आज दिवसभर कस्टमरच चालू होते. तर आजचा व्हिडिओ आलेला नव्हता, तर आज आहे ना दिवसभर कस्टमर चालू होते आणि कस्टमर आले, रिक्षा करून आलेले, मग मला त्यांना वेळ द्यावा लागला, हिशोब बघावा लागला, त्याच्यासाठी मग व्हिडिओ. आणि मी सकाळपासून आहे ना अगदी म्हणजे काहीच स्वतःचं आवरलेलं नाही, या कामामुळे आहे ना काहीच आवरणं होत नाही स्वतःचं, पण कस्टमरचं सगळं काम जे आहे ते दिलेलं आहे. तर चला तर आता आपण ह्या ब्लाऊजची कटिंग करून घेऊ. तर कोणाला जर का ह्या ब्लाऊजची कटिंग बघायची असेल डायरेक्ट कापडावरती आणि अगदी सुपर टेलर व्हायचं असेल तर तुम्ही अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये हा ब्लाऊज जो आहे तो कट करू शकता. अशी पद्धत इतकी सोपी आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा व्हिडिओ जो आहे तो अपलोड केले की करते, म्हणजे याचं लिंक देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर अगदी तुम्हाला खोल गळा असेल तर अशा वेळेस काय करणार आहात तुम्ही, तुमच्या मुंड्यामध्ये चुने येत असतील, तुमच्या बॅक साईडला चुने येत असतील तर ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. तर व्हिडिओ हा जो आहे तो फास्टमध्ये मी फॉरवर्ड केलेला आहे, पण याचा डिटेल व्हिडिओ जो आहे तो आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती आलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता, प्लेलिस्टला जाऊन आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. तर बघा इथे आपली कटिंग जी आहे ती होत आलेली आहे अगदी कमीत कमी वेळेमध्ये.
तर ही पद्धत आहे ना अगदी सोपी आहे आणि तुमचा कपडाही वाचतो आणि तुमचा वेळसुद्धा वाचतो आणि एकदम झटपट कटोरीसुद्धा कुठेही इकडच्या तिकडे होत नाही. तर अशा पद्धतीची माझी कटिंग असते ही. तर मी ही कटिंग आहे ना 5 ते 7 मिनटामध्येच केलेली होती आणि पेपर पॅटर्नची सुद्धा ह्या कटिंगला अजिबात आवश्यकता नाही. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला अगदी बारीक बारीक गोष्टी सांगितलेल्या आहे. कोणी जर का नवीन शिकत असेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघायचा आहे ह्या कटिंगचा आणि ह्याच पद्धतीने ट्राय करून तुम्ही कितीतरी ब्लाऊज आता सिम्पलवाले जर का असले तर तुम्ही कंटिन्यू जर काम केलं तर 7-8 ब्लाऊज तर नक्कीच शिवू शकता, मशीन व्यवस्थित असेल तर. तर बघा इकडे टक्स वगैरे सगळी माहिती दिलेली आहे. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो खास बनवायचा आहे. कटोरीला टोक येऊ नये म्हणून काय करायचं आहे ही सुद्धा ट्रिक मी त्याच्यामध्ये सांगितलेली आहे आणि 80 कटमध्ये ब्लाऊज कसा बसवायचा हे सुद्धा सांगितलेलं आहे आणि कस्टमर कुठेही जाणार नाही त्यासाठी काय काळजी घ्यायची आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे मैत्रिणींनो. तर संपूर्ण कटिंग जी आहे ती आपली इकडे रेडी झालेली आहे. तर बघा इथे मोजून 5 ते 7 मिनिटामध्ये मी कटिंग केलेली आहे, पण तुम्हाला सांगण्यासाठी माझा थोडासा वेळ गेलेला आहे. तर आत्ता वाजलेले आहे 10 वाजून 12 मिनटं झालेले आहेत. तर चला म्हटलं आता हा ब्लाऊज मी स्टिच करून घेते. आणि आज आहे ना बिलकुल काही करायला वेळ भेटलेला नाही, आलेल्या कस्टमरचंसुद्धा मला शूट घेता आलेलं नाही आहे. सोनू पण आलेली होती आणि ती पण म्हणजे गेली लवकर, तिच्याकडे मी एक ब्लाऊज जो आहे तो जोडायला दिलेला आहे. तर भेटणार आहोत आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मलाही काम करू द्या आणि तुम्ही स्वस्त आराम करा. Bye, good night.